नमस्कार, कशा आहात सगळे? बरे आहात का? बरं, आज आपलं जेवण बनवण्याचं व्हिडिओ नाही आहे. आज अशी खास बात आहे की माझ्या मिस्टरांच्या काकीचा आज वाढदिवस आहे, तो पण 80वा. आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत. नेहमीप्रमाणे आमच्या आहो गाडी चालवत आहेत, श्रेया मागे बसलेली आहे, इकडे दादूसुद्धा बसलेला आहे. आणि आता आम्ही दादूच्या काकी आजी यांच्या वाढदिवसाला निघालेलो आहोत आणि ठिकाण आहे जुईनगर. तर आमच्या आहोंची इच्छा होती की आजही ज्योतीने एक ब्लॉग बनवावं, त्यासाठी आज आम्ही ब्लॉग बनवतोय. आणि ह्या ब्लॉगला तुम्ही जास्तीत जास्त शेअर पण करा, कारण की यामध्ये नवीन गाणं आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. मित्रांनो, बघा कशी गंमत आहे. ते पप्पा गाडी चालवत आहेत आणि गाडी चालवता चालवता पण पुढे आमची अशी सुरुवात असते. मित्रांनो, बघा कशी गंमत आहे. पप्पा गाडी चालवत आहेत आमचे आणि त्यातल्या त्यात लेकाचे लाड बघा जरा, बघू शकतायत. जरा दाखवले का?
खोलून दाखव ना, अनबॉक्स कर.
लेखा, लेखाचं नवीन वॉच आलेलं आहे आणि लेखा.
आनंदाने बॉक्स खोलायचं काम चाललेलं आहे. आम्हाला VIP राहणं, VIP खाणं आणि VIP वस्तू. हे बघा, आता आम्ही वासिंदजवळ पोचलेलो आहोत. हे वासिंद गाव आहे. सुंदर असं निसर्ग दिसतोय, तुम्ही पाहू शकताय. थोडासा पाऊस थांबलेला आहे, इकडे पाऊस नाहीये. आपण पडघ्याच्या पुढे आलेलो आहोत. तुम्हाला शहापूरवरून जाताना मी दाखवत आहे, जुईनगरकडे जाताना किती छान असे ढगांचं असं वाटतं, वरती समुद्र आहे. इतकं सुंदर असं वातावरण दिसतंय, बघू शकताय. आणि असं वातावरण आमच्या आहोंना फार आवडतंय.
सध्या गाडी चालवतोय, नंतर बोलूया.
बघा किती सुंदर असं वाटतंय.
समृद्धी महामार्गातून दाखव.
आणि आता तुम्हाला थोड्या वेळात मी, थोड्या वेळात म्हणजे काय, आपण जिथून चाललोत ना तिथून पण समृद्धी महामार्ग तुम्हाला दाखवते रस्ता.
त्या ठिकाणाहून चालू.
हे बघा, हे बघा, कामं चालू आहेत.
या ठिकाणावरून मुंबईवरून येताना नागपूर समृद्धी महामार्ग हे चालू होतंय, तुम्ही पाहू शकताय. हा बघा, हा मधला जो रस्ता आहे तो समृद्धी महामार्ग आहे. किती सुंदर अशी हिरवी झाडी, डोंगर दिसते हिरवगार. खरंच पावसाळा तो पावसाळा, थंड वातावरण.
आम्हाला इथूनच टर्न मारून जावं लागतं. पूर्वी असं सरळ होतं, परंतु हा रस्ता झाल्यापासून असं खालून फिरून जायला लागतं.
हे बघा, हा असा आहे. आता पूर्ण आम्हाला असं गोल गरका घेऊन जायला लागतंय, नाहीतर सुरुवातीला असं मस्त सरळ जात होतो आम्ही. हे बघा, भुयारामधून चालल्यासारखं चाललोत आपण, बघू शकतायत. म्हणजेच हे जे दिसतंय हे बघा, हे नागपूर आहे. नागपूरला जाताना जाण्यासाठी रस्ता आहे समृद्धी महामार्ग, आणि हे आपलं मुंबईला जाणारा रस्ता. आता आपण
कल्याण.
कल्याणमध्ये आलेलो आहोत. बघा, मला तर फार विचार असतो इकडनं जाताना, कारण की एवढी ट्रॅफिक असते की हिशोब नाही. नुसती अशी मनामध्ये धडधडी होती आमच्या की ट्रॅफिक आहे की काय, त्यासाठी आम्ही घाईत निघालेलो. पण आहे ट्रॅफिक तर आहे, मोकळा रस्ता नाहीये पाहिजे तेवढा पुढे, बघू शकताय. आणि निसर्ग बघा, पूर्ण पाऊस भरलेला आहे. हे बघा, पूर्ण पावसाचं क्लायमेट तयार झालेलं आहे, वातावरण. आता आम्ही ठाणा माजीवाड्याला पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय पाऊस किती पडतोय. पावसाने अशी मस्त हजेरी लावली आहे. मगाशी वातावरण तुम्ही पाहिलं.
आता रात्री परत जाताना आणखी लफडे होणार आहेत, मजबूत पाऊस लागेल रात्री, बहुतेक ट्रॅफिक पण लागू शकतं.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता.
माईक देऊ?
कुठे आले नाही, जिथे बड्डे आहे.
तिथेच आम्ही आजोबा, तिथेच आम्ही आलेलो आहे. मम्मी ते.
आम्ही आता पोचलेलो आहोत जिथे आज आमच्या सासूबाईंचं वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा होत आहे. या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी तयारी केलेली आहे.
शॉक लागल्यासारखं डान्स करायला लागले. स्टॉप. ओके. पाठीमागे तुम्हाला का नारळ फोडून खूप दिवसांनी भेटले, गळा भेट करतात ते. तुम्ही असणार फक्त हे बघतात, मूवी बघायला आले, पुष्पा 3. हा, अच्छा, हे मला असं वाटतंय. सरप्राईज. आवाज बोल. आई माऊलीचा.
ये सॉन्ग के साथ सब लोग मिलकर अगर क्लैपिंग करेंगे तो बहुत मजा आने वाली है. सो गाइस, क्लैप बनेगी इस सॉन्ग के साथ. ओके, कम ऑन now. क्या बात है! Yes, very nice. Yeah, I like one. So
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ
come on guys यार, तुम्हाला आवडत असेल ना हे सॉन्ग, हा पिक्चर नक्की सगळ्यांनी बघितलाय, मला माहिती आहे. तुम्ही मराठीवरती प्रेम करता तर नक्की टाळ्या वाजवायच्या आईसाठी. कम ऑन. स्टेज एकदम भरलेला आहे, गर्दी आहे एकदम खतरनाक. Yes. Yes, definitely. Come on, Pawar family आहे, यशाचा उच्चांक गाठलेला आहे.
सेकंड वेळा दुसऱ्यांदा. बरं, आमचा कडा. आजी, कॅमेऱ्यात बघ. ही माझी सासू आणि ती सासू काकी. बघ, इथे बघ, इथे बघ. व्हिडिओवरून दिसलं आम्हाला.
9. Happy birthday to you. Happy birthday to you. Dear I, happy birthday to you.
May God bless you. Say clap everyone. Happy birthday, dear I. Happy birthday to you. Come on, everyone, please clap now. This song. Nitin, I wish you. आणि डिनर पण चालू झालेला आहे. ओके, डिनर चालू झालेला आहे. Enjoy the party. Thank you everyone. Good night and bye bye. Shanti Om. हे गाईज, थोड्या लोकांनी ना जेवायला सुरुवात करायची आहे आणि थोड्या लोकांनी इथे भेटायचं आहे. सगळ्यांनी एकसाथ लाईन लावू नका. सगळ्यांना रिक्वेस्ट आहे आता.
मी गाडीवर फिरताना कामानी, स्टेजवरती दिसलो की घामानी. तांबडी चामडी ही चमकते उन्हात. तांबडी चामडी ही चमकते उन्हात. तांबडी चामडी ही चमकते उन्हात. तांबडी चामडी ही चमकते उन्हात.
लड़के तो मार ही देती होगी तू दिन में.
तुमने कभी किसी से प्यार किया? कभी किसी को दिल दिया? मैंने भी दिया।
नहीं है इलाज दुनिया में और कोई।
तुझसे है मुझे दिल दिल को तेरा देता, मुझे प्यार नहीं तुझसे है, मुझे दिल दिल को तेरा देता। ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा, ऐका दाजीबा।
अशा पद्धतीने आमच्या आईचा वाढदिवस खूप चांगल्या पद्धतीने साजरा झाला. आईची दिवे लावून त्यांची ओवाळणी करण्यात आली. एवढंच नव्हे तर त्यांना म्हणजे एकदम सगळ्या कुटुंबाला भेट करून दिली. बघा, सगळ्या मित्रांना एकच म्हणणं आहे माझं की माणसाचं उतरतं वय असतं, त्यांना कधीतरी आई पण आपण पण दिलं पाहिजे. आज आमच्या दिरांनी आणि आमच्या जावा मिळून यांनी आमच्या मोठ्या आईला जे आई पण दिलं, तिने तर आपल्याला लहानाचं मोठं करतेच, ती तिची जिम्मेदारी सांभाळते, पण सुनांना कधी मुलगी बनवून घेणं हे पण महत्त्वाचं आहे. आणि आज मी सगळ्यांना एकच संदेश देते ह्या ब्लॉगद्वारे की प्रत्येकाने उतरत्या वयामध्ये आपल्या सासू असू दे, आई वडील असू दे, त्यांना एक मायेचं पदर द्यावं आणि ह्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करावं ही विनंती. नमस्ते.